टीव्ही आणि मोबाईल याला नकार देणं ही पहिली कुणाची जबाबदारी आहे? घरातल्या सर्व मोठ्यांची आहे, सगळ्या मोठ्यांची. मुळात टीव्ही आणि मोबाईल त्यांची गरज आहे कुठे? ती निर्माण केली आपण. आपल्या डोळ्यासमोर सुरक्षित राहावं, आपण जसं म्हणू तसं त्याने वागावं, व्यवहार करावा, एका अर्थाने आपल्या मुठीत राहावं. मी तुला मोबाईल आणून दिला किंवा मी तुला मोबाईल दिला 2 तास, आता मी सांगते ते कर. नो, हे शब्द तर बिलकुल करता कामा नये. मी तुला मोबाईल दिला, आता तू माझं काम कर. नको करू, गेला सोडत, तू माझं काम पण करू नको, तुला मी मोबाईल पण देणार. मग काय कर, तुला काय करायचं ते कर, जा खेळायला जा, मित्रांकडे जा. नाही जायचं बरं मग ये, मी स्वयंपाक करते, मला मदत कर, मी कपडे धुते, पिळून देते, वाळत घाल, मी भांडी घासते, उचलून भांडी ठेव, भांडणीत लावून ठेव, मी भाजी चिरते, कर मला मदत, मी भाजी निवडते, मी तांदूळ निवडते, मी धान्य निवडते, ये. मदत केली, वा शाबास छान. घरी आल्यानंतर बाबाला सांगा केवढी आज मदत झाली, त्यांना बरं वाटतं मुलांना. आत्ता गडबड काय आहे, मुलांना आता दोनच गोष्टी सांगितल्या जातात, अभ्यास कर आणि डोळ्यासमोर सुरक्षित दिसण्यासाठी मोबाईल. तर हे परवडणारी गोष्ट नाही. मुलं अभ्यास किती वेळ करतील, किती वयापर्यंत अभ्यास करतील हो? सांगा ना. वयाच्या 25 पर्यंत मुलं अभ्यास करतील. सगळ्या आई बाबांना वाटतं की मुलांनी भरपूर अभ्यास करा, भरपूर अभ्यास करा, अभ्यास करा, अभ्यास करा, अभ्यास करा, करतील वयाच्या 25 नंतर. त्यांनी आत्ता मुलं बघा, आता परवाच कुठे, हा नागपूरला, नागपूरचा वर्ग चालू असतानाच नागपूरला एक रेव पार्टीची काय बातमी बाहेर आहे. रेव पार्टी माहिती आहे? आहे ना? नाही, लोकांना माहिती नाही रेव पार्टी. अरे पुणे त्यासाठी प्रसिद्ध आहे रेव पार्ट्यांसाठी. शनिवार रविवारी मोबाईलवरनं विशिष्ट लोकांना, तुमची जसे ग्रुप असतात ना व्हॉट्सअप ग्रुप, तसे ते ग्रुप आहे, लोकांना मेसेज जातो, अमुक ठिकाणी अमुक वाजताना सगळ्यांनी एकत्र यायचं, शनिवार रविवार नाईट आउट. आणि मग काय करायचं तिथे? मनसोक्त अंमली पदार्थांचं सेवन करायचं सामूहिक, एक दोघांनी नाही, 500, 1000, 1200 अशा संख्येने लोक एकत्र येतात, त्याला रेव पार्टी म्हणतात.
सर, तुमच्या शब्दकोशात नवीन शब्द आला का? रेव पार्टी. अरे पण हा जुना आहे प्रकार आणि तो पुण्यातच त्याची सुरुवात झाली, त्याची सुरुवात पुण्यातली आहे. तर आता वयोगट काय आहे माहितीये का? हा वयोगट आहे सामान्यतः IT professional, वय वर्ष 25 ते 35, तरुण आणि तरुणी, हा वयोगट आहे. मी विचार करायला लागलो, मी जेव्हा ह्या बातम्या वाचल्या ना आणि मग त्याच्यावर चर्चा सुरू झाली रेव पार्टीच्या बातम्यावर की आम्ही भरपूर पैसे कमवतो, आम्हाला शनिवार रविवारी सुट्ट्या असतात, मग आम्ही वेळ कसा घालवायचा आणि म्हणून आम्ही रेव पार्ट्या करतो वेळ घालवण्यासाठी. मी विचार करायला लागलो की अरे आपल्याला नाही, आम्हाला 12 ते 15 तास काम करावं लागतं, आम्हाला आठवड्याचं टार्गेट पूर्ण करायचं असतं आणि या सगळ्याचा आम्हाला ताण येतो, तो ताण घालवण्यासाठी आम्ही रेव पार्टी. तर मी विचार करायला लागलो, हा 10 दिवसाचा जेव्हा वर्ग ठरला तेव्हा मला हळूहळू माझा ताण वाढायला लागला. का सांगा, 2 वर्ग झाले तिकडे, सुनीताताई आजारी आहे, तिकडं त्या आमच्या सविताताई प्रांत सहप्रमुख त्याही आजारी आहे. नगरच्या दोघी जणींना जबाबदारी दिली, एक जणीने नाशिकचा वर्ग केला, एक जणीने सांगलीचा वर्ग केला. मग आता पुण्याचा वर्ग कोण करणार? बघताय ना तुम्ही कोण करताय ते? आजारी असून सुद्धा सुनीताताई. म्हणजे इथे येईपर्यंत आम्ही अनेक जणींना म्हटलं अरे या एका दिवशी या, प्रत्येकीने एक एक दिवशी या, असं. बघताय का पुणे आहे का नाही? आता ह्याचा मला ताण यायला हवा की नको? मग मी काय करायचं? शनिवार रविवार मी विचार करायला लागलो की आपल्यालाही बस पकडायची आहे किंवा अनेक प्रसंग असतात ना, तर ते वेळ होईल की नाही वेळेवर, असं तर ताण येतो. तर मी विचार करायला लागलो की आपल्याला ताण आल्यानंतर आपण काय केलं त्या त्यावेळी? तर लक्षात असं आलं की अभ्यास करताना मला कंटाळा आला, बोर झालं. तर मला त्यावेळी कुणीतरी म्हटलं हे घे गोष्टीचं पुस्तक आणि वाच. त्यावेळी 5वी 7वीत असताना हे गोष्टीचं पुस्तक आहे आणि म्हटलं वाच. कुणीतरी म्हणालं कंटाळा आला का, मग रेडिओ लावू का, कामगार सभा, मराठी गाणी 11:30 वाजताना, संध्याकाळी 7 वाजताना गाणी आहे, ठीक आहे. कुणीतरी म्हणालं की गावात नाटक आलंय, चला बघायला जाऊ. तुमच्या माहितीसाठी सांगतो, आम्हाला नाटक बघायला कोणी शिकवलं असेल सांगा?
त्या खेड्यामध्ये आमच्या मास्तरांनी शिकवलं. आणि तो प्रसंग म्हणजे असा भन्नाट आहे की सातवी बोर्डाची परीक्षा, आम्ही दिवसभर शाळेत, संध्याकाळी घरी जायचं धावत धावत, ते गोठ्यातली सगळी कामं विमं करून जेवण लवकर करायचं, कंदील घ्यायचा आणि पुन्हा शाळेत जायचं अभ्यास करायला. सातवीची मुलं, गुरुजी आमचे तिथे आमची वाट बघत बसणार. मग 10-10:30 वाजेपर्यंत अभ्यास करायचा. ज्या मुली असतील त्यांना जवळच्या घरात सोडून द्यायचं आणि आम्ही मुलं आणि आमचे गुरुजी आम्ही मग शाळेतच झोपायचो. सकाळी लवकर उठवायचे गुरुजी, मग आम्ही घरी जायचो आणि सगळं आवरून बिवरून 10:30 वाजता शाळेत जायचो. तर या रुटीनमध्ये तुम्हाला आश्चर्य वाटेल, आमचे मास्तर मधूनच आम्हाला त्या मुलीला घरी आम्ही सोडून यायचो आणि मास्तर म्हणायचे चला रे नाटकाला जाऊया. कारण गावात परिसरात कुठलं तरी नाटक असायचं, गावातल्या लोकांनी बसवले. आणि आमचे मास्तर तर नाटक वेळेस होते, ते स्वतः नाटक दिग्दर्शित करायचे, स्वतः भूमिका करायचे. कोकणातल्या लोकांना भयंकर नाद खुळा आहे त्यांचा तो नाटक असं. तर त्यामुळे त्यांनी आम्हाला बोर्डाची परीक्षा आहे बघा, बोर्डाची परीक्षा असलेल्या मुलांना ते नाटक बघायला घेऊन जायचे. त्यामुळे ही नाटकाची सवय कुणी लावली? मास्तरानेच लावली. सिनेमा आलाय चांगला, चला जाऊया बघायला, वेळ आहे, पैसे आहे, गेले बघायला. काही नाही, सदरा घातला, चार मित्रांच्या घरी विनाकारण गप्पा मारायला गेले. गेला की वेळ आलेला कंटाळा गेला की नाही? गेला. मोटरसायकल काढली, गेले. कुठे? माऊली किल्ल्यावर गेले. कुठे गेले? राजमाचीला गेले. गेला ना वेळ, शनिवार रविवार. एवढे सगळे पर्याय मला कधी मिळाले? 25 नंतर नाही मिळाले. मला दुसरी पाचवीत असल्यापासून एवढे पर्याय चांगला वेळ घालवण्याचे मला माझ्या भोवतालच्या सगळ्यांनी दिले. सगळ्यांनी, नुसते आई वडील नाही, तुमच्या मास्तरांनी पण दिले, मित्रमंडळींनी दिले, सगळ्यांनी दिले. आताच्या मुलांची शोकांतिका काय? त्यांना रेव पार्टी हा एकच पर्याय का उपलब्ध आहे? याचं कारण असं आहे, 25 नंतर अभ्यास संपला, मोकळा वेळ घालवायचा कसा? कुणी सांगितलंय? कुणीच सांगितले नाही. मग तो वेळ कसा घालवायचा? सगळ्यात स्वस्त मनोरंजनाचं साधन काय माहितीये का? दारू. सगळ्यात स्वस्त, जिथं जाल तिथं उपलब्ध, कुठल्याही गावाचा. म्हणजे माझा तर अनुभव असा आहे की मी गावात म्हणजे मगाशी म्हटल्याप्रमाणे दर 2 दिवसांनी मी गाव सोडतो, फार रात थांबत नाही. आता हे तर नाईलाज म्हणून थांबावं लागते 10 दिवस पुण्यात, तर त्यामुळे बाहेर पडतो.
एखाद्या दिवशी गावात गेल्यानंतर नवीन ठिकाणी जायचं असतं, पत्ता असतो, अगदी आताच्या भाषेत काय लोकेशन पण असतं, पण तरी सुद्धा मी 4 जणांना विचारतो, काय हो हे बरोबर आहे का, हे इथेच आहे का सोसायटी, असं 4 जणांना विचारतो. दारुडा माणूस आहे ना, तो कुठल्याही नवीन गावात गेला ना तर म्हणजे आपल्याला पत्ता आपण 4 जणांना विचारतो, त्याला दारूचा अड्डा कुठे आहे हे विचारावं लागत नाही. तुम्ही बघा, निरीक्षण करा, तो दारू पिणारा माणूस त्याचे बरोबर पाय आपोआप ते बरोबर तिथे जाऊन पोचतात, त्या दारूच्या दुकानावर बरोबर जाऊन पोचतात, त्यांना विचारावं लागत नाही दारूचं दुकान कुठे आहे. तुम्हाला माहित नसेल, हो हो. त्यामुळे मनोरंजनाची वेगवेगळी जी साधनं आहे वेळ घालवण्याची, आत्तापासून मुलांना या सगळ्या गोष्टींचं काय दारं उघडे ठेवली पाहिजे, नुसता अभ्यास नाही पहिलं. दुसरं, मनसोक्त खेळू द्या मुलं. काल सांगितलं ना, माझं घर 10 बाय 10 आहे, मी घरातला टीव्ही बंद केला, आता मी मुलांचं काय करू, जुळी मुलं मैदानात खेळले, दमले, भूक लागली, जेवले, झोपले, कशाला लागतो मोबाईल आणि टीव्ही? गरज आहे का? नाहीये. खेळल्यामुळे काय झालं, शरीर सुदृढ झालं, चरबी उतरली, बरोबर ना? तर यामुळे असं मनसोक्त खेळणं ही मुलांची गरज आहे, ती गरज त्याची व्यवस्था करा. आता मुलं नाहीये ठाण्यामध्ये, विद्याभारतीच्या कार्यकर्त्यांनी काय केलं माहिती आहे, अशी अनेक घरं निघाली, एकच मुलं आहे, त्या सगळ्या मुलांना शनिवार रविवारी संध्याकाळी 4 ते 6 खेळकूद केंद्र सुरू केलं. 3 ते 12 वयाची, त्याच्याही पेक्षा जेवढ्यांना शक्य आहे त्यांनी तिथं मैदानात यायचं मुलं आणि मुलं, आणि त्यांचे भरपूर खेळ, भरपूर ऍक्टिव्हिटी, अगदी निसर्ग सहलीपासून सगळे उपक्रम त्या मुलांचे. टीव्ही किंवा मोबाईल हा एकच पर्याय नाही मुलांचा वेळ चांगला घालवण्यासाठी, कितीतरी गोष्टी आहेत. म्हणजे आता संक्रांत आली ना, मुलांना पतंग बनवायला पहिले शिकवा आणि मनसोक्त उडवा. आता हे टीव्ही बनवणारी बघणारी किंवा मोबाईल वापरणारी मुलं आहेत, त्याला माहिती आहे का हे? काही माहिती नाही आहे. पतंग उडवणं हे कौशल्याचं काम आहे, सोपं काम नाहीये. पण मुलांना ते कौशल्य काय हेच माहिती नाही, गडबडीत आहे. म्हणून मुलांना टीव्ही आणि मोबाईलला पर्याय दिले पाहिजे.
वाचनाचा पर्याय असतो का? मध्ये एक मोबाईल, त्याच्यावर कोविड काळामध्येच एक व्हिडिओ आला. काय, ट्रेनमधनं लोक प्रवास करतायत, एक 10 वर्षाचा मुलगा पुस्तक वाचतोय, त्याच्यात पलीकडे त्याची आई पण पुस्तक वाचते, बाकी सगळे ट्रेन मधले लोक हातात मोबाईल. जेव्हा लोकांच्या लक्षात येतो तेव्हा त्या आईकडे तो लोक जातात, म्हणतात, तुम्ही काय चमत्कार केलं की ज्यामुळे तुमचा मुलगा पुस्तक वाचतोय? काही म्हणाले चमत्कार काय, माझ्या मुलाच्या हातात काय पुस्तक आहे, माझ्या हातात काय पुस्तक आहे, मी पुस्तक वाचते, मुलगा पुस्तक वाचतोय. मी कल्याणला एका घरी दुपारी 1:30 वाजता जेवायला गेलो, तर घरातली गृहिणी सगळं आवरून आपल्या 2 वर्षाच्या मुलाबरोबर बसली होती, ते पेपर वाचत होती, इंग्रजी पेपर. आई शेजारी मुलगा पाय पसरून बसला होता, पेपर उलटा धरून त्याची चित्र बघत होता. मी घराच्या जवळ गेलो, म्हणजे दारात गेलो, चपला काढल्या, बघतो तर तो पण बसलाय, आई पण बसले. मी त्याला म्हटलं, मयुरेश काय चाललंय? तो म्हणाला, पेपर वाचतोय. 2 वर्षाचे मला पेपर वाचता येतो नाही, तर तो म्हणाला काय, पेपर वाचतोय का? आई पेपर वाचतोय म्हणून. इतकं साधं सोपं आहे. मुलांना मोबाईल दिल्यामुळे आमची कामं नीट होतात हे फसवेगिरी. तुमची कामं करताय ना, ती कामं करण्यासाठी त्यांना शेजारी बसवा, करता आलं तर करू द्या, नाहीतर म्हणा बघ मी काय करते, करू द्या ना निरीक्षण. मुलं निरीक्षण करूनच मोठी होणार आहेत, शिकवून होणार नाही. म्हणून हे पर्याय जे आहेत ते मुलांना दिले पाहिजे. घेऊन जा पोहायला, घेऊन जा जंगलामध्ये, जंगलामध्ये काय मिळतं ते कळेल ना त्या त्या सीझन मध्ये. जंगलामध्ये राहून अन्न न खाता सुद्धा जगता येतो. मग काय काय खायचं असतं, काय खायचं नसतं, जंगलात गेलं तर कळेल ना. घेऊन जा मुलांना, घेऊन जा किल्ल्यावर, घेऊन जा शनिवारवाड्यावर, घेऊन जा सिंहगडावर. किती परिसरात किल्ले आहेत, ठीक आहे ना. तर त्यामुळे असे पर्याय मुलांना दिले पाहिजे ज्यामुळे मुलांचा स्क्रीन टाईम दोन्ही, मोबाईल काय आणि टीव्ही काय, त्याच्यापासून मुलं राहील दूर. ठीक आहे. तर त्यामुळे पर्याय देणं आणि त्याची सुरुवात घर नाही, स्वतःपासून, स्वतःपासून सुरुवात करा. आणि म्हणून मी माझे प्रयोग सांगतो तुम्हाला. जसं मी मगाशी म्हटलं की मी गेली कोविड नंतर टीव्ही पाहणं बंद केलं. ठीक आहे, एक. दुसरं, माझ्याकडे आता माझ्या बॅगेमध्ये 2 मोबाईल कामासाठीच आहेत, मी कामासाठीच आहोत. माझ्या मोबाईलचा आवाज तुम्ही कधी ऐकला का? ऐकला का कधी? ऐकू शकणार नाही. याचं कारण माझ्या मोबाईलचा गळा मी केव्हाच बंद करून ठेवलेला आहे, दाबूनच ठेवलेला आहे, ऐकायला येतच का नाही. मोबाईल आपल्यासाठी आहे की आपण मोबाईलसाठी आहोत? मोबाईल आपल्यासाठी. पण जेव्हा तो आपल्याला हवा असेल तेव्हा तो उपलब्ध असला पाहिजे. ठीक आहे, मी मोटरसायकलवर प्रवास करतोय आणि जर मोबाईल वाजला तर मी मोटरसायकल थांबवत नाही, मी मोबाईल घेत नाही. मी माझं जिथं जाण्याचं ठरलंय तिथं पोचल्यानंतर सगळी कामं आवरल्यानंतर मी माझा मोबाईल बघतो, कुणाला माझी आठवण आली त्याची. मला फोन करायचा असेल तर मी सुद्धा, आता आपल्याकडे गडबड काय झाली बघा, आपल्या घरी पाहुणे आपण बोलवतो, पाहुणे या म्हणून, म्हणजे यावा गप्पा मारूया वगैरे. पाहुणे आले, बसले, गप्पा मारतोय आणि 10,000 किलोमीटरवरनं कुणाचा तरी फोन येतो आणि त्या पाहुण्यांकडे आपण दुर्लक्ष करतो आणि त्या माणसाला एंगेज करतो. खरं आहे की नाही? ज्या माणसाला वेळ देऊन बोलवलंय त्याच्याकडे दुर्लक्ष, आणि ज्याने वेळ घेतलेली नाही तो आपल्याला एंगेज करतो. फोन आहे कोणासाठी? आपल्यासाठी आहे ना, पण आपल्या अटीवर तो वापरला पाहिजे. म्हणून मी कार्यक्रमात आहे, कॉल येतात, माझ्या हातातच मोबाईल नाही तर काय, तो लांबच ठेवून द्यायचा, संपले, मुद्दाच नाही. मी रात्री 9:30 वाजता माझा मोबाईल माझ्या हाताला लागणार नाही इतका लांब ठेवतो, लागतच का मला हाताला. अनेक जणांना आता माहिती आहे की मी 9:30 नंतर फोन घेत नाही, त्यामुळे रात्री 9:30 नंतर मला कोणाचाही फोन येत नाही. मी फोन का घेत नसेल सांगा बरं? एक तर झोपायला आपल्याला आपली झोप ठरली नाही, झोपलं पाहिजे. लोक काय करतात माहितीये का मग, रात्री त्यांच्या डोक्यातला भुंगा फोन करून आपल्या डोक्यात घालतात आणि ते शांतपणे झोपतात बरं का, आणि आपण आपल्या जागी असतो. आता ह्याचं कसं करायचं, आता ह्याचं काय होणार, अरे बापरे. त्यामुळे रात्रीचा फोन 9:30 नंतर मी फोनच घेतो. सकाळी सगळी कामं आवरली की त्या मोबाईलला हात लावायचा, कुणाला आठवण आली आपली रात्रभरात त्याची दखल घ्यायची, दिवसाभरात त्याचं काय करायचं ते करायचं. आपण मोबाईलच्या ताब्यात जायचं नाही, मोबाईल आपल्या ताब्यात असला पाहिजे. असं जेव्हा आपण आपल्यापासून सुरुवात करू, कोण बघेल? मुलं बघतील.
आपण आपल्या मोकळ्या वेळात काय करतोय तुमच्या माहितीसाठी सांगतो. मी ज्या घरात जातो ना त्या घरातली सगळी मुलं माझ्या बरोबर खेळतात, किंबहुना अनेक जण मला कबूल करून घेतात. आल्यानंतर अमुक खेळायचं बरं का, अमुक खेळायचं, तमुक करायचं, हे करूया ते करूया, त्यांचं ठरलेलं असतं. तेव्हा माझी किती किती इच्छा झाली मोबाईल बघायचा तरी मला मोबाईल बघायला सोडत नसतं. आपण जर एवढं स्वतःला सकारात्मक गोष्टीमध्ये गुंतवून ठेवलं ना तर मुलं पण हळूहळू निरीक्षण करून तेच पण तेच करणार ना. आपण मोबाईल बघतोय तर मुलं बघा, ते घरात दोन मुलं असतील तर ते पाळी ठरवतात, आईचा मोबाईल कधी कुणी घ्यायचा. इथे गडबड आहे ना. तो मुळात मोबाईल मुलांसाठी नाहीच आहे, आपण आपल्या कामासाठी घेतलाय, बरोबर ना, मग त्याच कामासाठी वापरू. एवढं आपण जर करायला सुरुवात केली स्वतःपासून, आपोआप मुलांना त्याची ती सवय लागेल. ठीक आहे. आता मगाशी चर्चा आली की मुलांना द्यायला वेळ नाही, तो काढावा लागेल. वेळ नाही म्हणजे काय? बघा ना, तुमच्या दिनचर्येमध्ये आता मोबाईलसाठी किती वेळ देतो आपण? एका मुलीने आईला विचारलं बरं का, ती आई म्हणाली, आई तुझी सगळ्यात प्रिय, तुला सगळ्यात प्रिय काय? तर ती म्हणाली, तूच प्रिय आहेस मला. म्हणाली, खोटं बोलते, मला काय म्हणायचं तुमच्या लक्षात असेल. ती म्हणाली, तुझी सगळ्यात प्रिय वस्तू ही मोबाईल आहे, कायम मोबाईलला जवळ ठेवते, कायम पर्समध्ये कोण असतं? मोबाईल असतो. जिथं जातो तिथं तू माझा संगाती, मोबाईल माझा संगाती, पोरगी संगाती नाहीये. पोरांना नीट माहितीये, आपण म्हणतो तू प्रिय आहेस वगैरे, काय खरं ते खरं नाही. आपण वेळ देऊ शकत नाही म्हणून जर तुम्ही मुलांना मोबाईल देत असाल तर तुम्ही स्वतःसाठी एक मोठा खड्डा खणून ठेवता आहात. शेवटचा किस्सा सांगतो आणि थांबतो. गोव्याच्या सीमेवर सिंधुदुर्ग जिल्हा संपतो तिथं शिशुवाटिका, महाराष्ट्रातली पहिली शिशुवाटिका तिथं सुरू झाली, दोडामार्ग. तर त्या दोडामार्गच्या शिशुवाटिकेमध्ये जून महिना सुरू झाला, शाळा सुरू झाली, म्हणजे शिशुवाटिका सुरू झाली. आणि दोन आया, एक जुनी आणि एक नवी. जुनी म्हणजे जिचं मूल गेल्या वर्षापासून येत आहे, हृदय गटात गेले, आणि नवी म्हणजे याच वर्षी जिचं मूल प्रवेशित झालंय. अशा दोन्ही आया आपापल्या मुलांना सोडून घराकडे निघाल्या होत्या. आणि ती नवी आई जुन्या आईला सांगत होती, माझं पोरगं चौथीत गेलं की मी त्याला बोर्डिंग मध्ये टाकणार. जुनी आई तिला म्हणाली, आता तू त्याला बोर्डिंग मध्ये टाक, नंतर तो तुला बोर्डिंग मध्ये टाकणार आहे.
ज्या आयांना आपल्या मुलांना वेळ देता येत नाही त्यांना जेव्हा तुम्हाला वेळ असेल तेव्हा ही मुलं तुम्हाला वेळ देणार नाही. आता लिहून घ्या. सामान्यतः 10 वर्षापर्यंत मुलांना आई घरातनं बाहेर पडताना अच्छा करणार आणि घरी शिरल्याबरोबर पहिली डोळ्यांना दिसणारी, अशी सामान्यतः 10 वर्षापर्यंत आई हवी आहे. ठीक आहे. तर या पार्श्वभूमीवर मुलांना कसा वेळ द्यायचा, किती वेळ द्यायचा, कधी वेळ द्यायचा, तो मोबाईलचा द्यायचा की आणि कुठला काढायचा, हे सगळ्या गोष्टी तुम्ही सगळे सुज्ञ आहात, त्यामुळे मी काही आणखीन वर सांगणार नाही. पण टीव्ही आणि मोबाईल पासून मुलांना दूर ठेवणं ही आपली जबाबदारी आहे. ते बाहेर नाही येऊन कुणी करणार नाही. ते साहेब आई तुमचं ऐकतो म्हणून तुम्ही सांगा, ही आपण जबाबदारी आपल्या मुलांची घ्यायची, त्यांची जबाबदारी त्यांनीच घ्यायची. हे ठामपणाने त्यांना आपण लक्षात आपणच आणून द्यायचं आहे. आत्ता त्यांना माहिती नाहीये की आपण काय करतो, त्यामुळे काहीतरी त्यांना सांगावं लागेल, त्याचे दुष्परिणाम काय आहेत ते बोलावं लागेल ना शाळेत त्यांना. आता हे बाहेर सांगायची व्यवस्था कुठे आहे? कुठेच नाही आहे. त्यामुळे आपल्या शाळेतली मुलं जी आहेत त्यांची झोप, त्यांचा आहार, त्यांचं खेळणं, या सगळ्या गोष्टीवर त्यांचा जो विकास घडणार आहे आणि त्याच्यामध्ये बाधा आणणारा जर टीव्ही मोबाईल असेल तर त्याचं काय करायचं ते दोघांनी मिळून ठरवलं पाहिजे. दोघे कोण? शाळा आणि घर, बरोबर का? थांबायचं. धन्यवाद.